सप्रेम जय मल्हार. प्रथमतः आपल्या सर्वांना विजयादशमी व दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एकदा एक नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर संवाद साधण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहे. तर आजचा आपला विषय आहे की एजंटांना बळी पडू नका, सावधान. आम्ही सांगतो सोपी प्रक्रिया, लक्षपूर्वक ऐका. आणि सर्वात महत्त्वाचं, आपण या विषयात आपण आपणाला आश्वस्त करत आहोत की आम्ही आपल्या सोबत आहोत. या सर्व विषयाला अनुसरून आजचा व्हिडिओ आपल्यासमोर या ठिकाणी मी सादर करणार आहे. व्हिडिओ थोडासा मोठा होणार आहे. तर नमस्कार, मी सचिन मीरा नामदेव कोळपे, पत्रकार तथा माजी सरपंच सुरेगाव, पोस्ट कोळपेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. खरं म्हणजे आजचा जो दसऱ्याचा परमपावन मुहूर्त आहे, या मुहूर्ताचं आपल्या वधूवर सूचकच्या बाबतीत एक वैशिष्ट्य असं सांगावं लागेल की श्रावण महिना संपल्यानंतर साधारणपणे पितृपक्ष, गणपती, नवरात्र हा सगळा जो पिरियड आहे या दरम्यान एकमेकाकडं जाणं तितकंसं होत नाही. त्यामुळे वधू परीक्षण, वर परीक्षण या प्रक्रिया काही अंशी या ठिकाणी थांबलेल्या आपल्याला दिसतात. मात्र दसऱ्यानंतर या प्र प्रक्रिया या ठिकाणी सुरू होतात. त्याचं कारण असं आहे की दिवाळीला नवीन पंचांगण गुरुजींकडे येत असतं, त्यामुळे पुढचे सगळे मुहूर्त आपल्याला या ठिकाणी उपलब्ध होतात. आणि दिवाळीच्या दरम्यान गावाकडे येणाऱ्यांची संख्या जास्त असल्यामुळं लोकांचा एक कल असतो की दसऱ्यानंतर ऋणानुबंधाची या ठिकाणी सुरुवात होते. एक आठवण या व्हिडिओच्या निमित्ताने मी आपल्याला करून देत आहे. चला आता आपल्या आपण विषयाकडे या ठिकाणी वळणार आहोत. तर आजकाल सोशल मीडियावरती आपल्याला भरपूर बायोडाटे बघायला मिळतात. मग ते बायोडाटे कुठल्या माध्यमातून बघायला मिळतात? तर ते बायोडाटे आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपवरती बघायला मिळतात, टेलिग्राम ग्रुपवरती या ठिकाणी बायोडाटे काही प्रमाणात बघायला मिळतात. आपल्याला फेसबुकवरती देखील आता बायोडाटे काही लोक या ठिकाणी टाकतात. इंस्टाग्रामवर देखील काही ग्रुप या ठिकाणी ॲक्टिव्ह आहेत, ते आपले बायोडाटे या ठिकाणी टाकतात. व्हॉट्सअपवरती बायोडाटा टाकल्यानंतर किंवा इंस्टाग्रामवरती, टेलिग्रामवरती बायोडाटा टाकल्यानंतर आपल्याला मुलामुलीच्या पालकांचे फोन येतात आणि आपल्या ऋणानुबंधाची सुरुवात होती. यामध्येच एक नवीन स्कॅम म्हणू शकतो, फ्रॉड म्हणू शकतो, फसवणूक म्हणू शकतो या ठिकाणी सुरू झालेली आहे. तर आपल्याला बारामती, मालेगाव, सातारा, पुणे येथील विवाह मंडळाचे नाव सांगून काही लेडीजचे या ठिकाणी फोन येतात आणि ते आपल्या व्हॉट्सअपवरती एक बायोडाटा आपल्याला टाकतात. साधारणपणे शेतकरी मुलं असतील किंवा ज्यांना कमी पगाराच्या नोकऱ्या आहेत असे मुलं, किंवा ज्या मुलींचं थोडंसं शिक्षण कमी आहे त्या पद्धतीच्या मुली, किंवा खूप उच्च शिक्षित शासकीय अधिकारी असणारे मुलं मुली हे त्यांच्या रडारवरती या ठिकाणी आहेत. ते आपल्याला अतिशय सुंदर मुलीचा या ठिकाणी बायोडाटा पाठवतात किंवा अतिशय छान मुलाचा या ठिकाणी बायोडाटा पाठवतात. बायोडाटा आपल्याला येतो, मात्र त्या बायोडाट्यावरती संबंधित मुला मुलीचा क्रमांक नसतो. आपली उंची पाच तीन असेल तर संबंधित मुलीची उंची त्या बायोडाट्यामध्ये पाच एक असते. आपलं शिक्षण जर बी कॉम असेल तर बारावी मुलगी असते. अशा पद्धतीनं तुमचा बघून तुमच्या पंचवीस किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावाचे नाव टाकून तो एक फेक बायोडाटा या ठिकाणी बनवला जातो आणि तो तुम्हाला येतो. तुमच्या ऋणानुबंधाच्या नातेसंबंधाच्या पल्लवित झालेल्या आशा याचा धागा पकडून ते तुमच्याकडे त्या बायोडाट्याच्या नंबर देण्यासाठी केवळ दोन ते तीन हजार रुपयाची या ठिकाणी मागणी करतात. बरेचसे लोक या त्यांच्या या भूलथापाला, त्यांच्या या फसवणुकीला बळी पडून पैसे टाकतात. पैसे टाकल्यानंतर त्यांनी जो मोबाईल नंबर या ठिकाणी वापरलेला असतो तो बंद होतो. मग लोकांचा आम्हाला फोन येतो की सर, आम्ही अशा अशा विवाह मंडळाला बायोडाटा पैसे टाकले, आम्हाला त्यांचा फोन लागत नाही. मी जर म्हणतो आपल्या ग्रुपवरती आपण जे बायोडाटा टाकतो त्यामध्ये तुम्हाला मोबाईल नंबर आयता मिळणार आहे, तर तुम्हाला अशा कुठल्याही एजंटकडे जाण्याची आवश्यकता नाही. त्याच्यातून कुठल्याही प्रकारचा लाभ आपल्याला होणार नाही. मग कशासाठी हे पैसे तुम्ही टाकतात? आपण पैसे टाकल्यामुळं या चुकीच्या लोकांना या ठिकाणी काम करायला संधी निर्माण होते आणि त्यांची हे जे फसवणुकीचं रुटीन आहे सुरू राहतं. समजा आपण कोणीच त्यांना पैसे टाकले नाही तर त्यांना त्यांचा गाशा या ठिकाणी गुंडाळावा लागणार आहे. मी आपल्याला सांगितलं आपण आमच्याकडेच टाका असं काही नाही. मी आपल्याला सरळ सोपी प्रक्रिया सांगितली की आपण आपला बायोडाटा चांगल्या प्रकारे बनवून चांगल्या फोटोग्राफरकडून टाक काढून व्हॉट्सअप ग्रुपवरती टाका. इतर व्हॉट्सअप ग्रुपमध्ये, इतर वधूवर सूचक मंडळामध्ये आणि आमच्यामध्ये फरक असा आहे की आपल्याकडे एकवीस हजार लोक सध्या आहेत. आपण एकवीस व्हॉट्सअप ग्रुपवर या ठिकाणी काम करतो. हे सगळे लोक मिळवताना भरपूर कष्ट आम्ही या ठिकाणी घेतलेले आहे. महाराष्ट्रातील सर्वच भागातील लोक तेथील स्थानिक लोकांच्या सहकार्याने आपण या ठिकाणी ते मिळवलेले आहे. आपल्याकडे व्हिजिटिंग कार्ड आहेत, आपल्याकडे किचन्स आहेत, आपण बॅलेट पॉम्पलेट, समाजाचे मेळावे यामध्ये गेल्या दोन तीन वर्षामध्ये घेतलेले कष्ट आणि त्या कष्टातून एकवीस हजार लोक आपल्याकडं या ठिकाणी जॉईन झालेले आहे. मग ते एकवीस हजार लोक जॉईंट असल्यामुळं काय होतं की आपल्या ग्रुपवर टाकलेल्या बायोडाट्याला साधारण वीसपेक्षा जास्त कॉल येतात. त्याच्यातून एक तीन चार जे नातेसंबंध असतात ते आपल्याशी मिळते जुळते असतात. मग त्या लोकांना प्राधान्य देऊन त्यांच्याकडे जाण्या येण्यासाठी ते पैसे जर आपण खर्च केले तर ते योग्य होणार आहे. नंबर खोडलेला बायोडाटा म्हणजे निव्वळ फसवणूक आहे. आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करा आणि संबंधित व्यक्तीला आपण या ठिकाणी थोडंसं बोललं पाहिजे का, का फोन करता तुम्ही, का फोन करता मॅडम तुम्ही, आम्हाला तुमच्यासोबत पुढे जाण्यासाठी कुठला इंटरेस्ट नाही. आपल्याला एक गोष्ट मी या ठिकाणी लक्षात आणून देऊ इच्छितो की महाराष्ट्रामध्ये धनगर समाजाचे किंवा इतरही समाजाचे जे वधूवर सूचक ग्रुप असतील त्यांना वेगवेगळे या ठिकाणी नावं दिलेली आहे. पण कुठलाही ॲडमिन लोकांच्या समोर स्वतःचं नाव, पत्ता, मोबाईल नंबर घेऊन येण्यासाठी या ठिकाणी तयार नाही. आपण महाराष्ट्रातील एकमेव वधूवर सूचक शृंखला आहे की आपण आपलं नाव, पत्ता घेऊन या ठिकाणी लोकांच्या समोर आलेलो आहोत. याचं कारण असं आहे की आपण मध्यस्थी करत नाही, आपण कुठल्याही संबंधाची जबाबदारी घेत नाही. आपल्याकडे आलेल्या बायोडाटाची चौकशी संपूर्णपणे आपणच करायची आहे. हा आपला पहिल्या दिवसापासून नियम असल्यामुळे आपली भूमिका थोडी अलिप्तपणाची आहे. केवळ आपल्याला बायोडाटा उपलब्ध करून देणे एवढाच एक विषय आपण लावून धरल्यामुळं आपण या सगळ्या प्रक्रियेमधून सही सलामत राहिलेलो आहोत. आपल्याला ज्यांचा फोन येतो त्यांना तुम्ही त्यांना तुम्ही असं सांगा की व्हिडिओ कॉल करा, आपलं आधार कार्ड टाका. या सगळ्या प्रक्रिया ते करू शकत नाही. का? का केवळ फसवणूक आणि फसवणूकच त्यांना तुमची करायची आहे. तुमच्या भावनांचा खेळ या ठिकाणी मांडायचा आहे. पैसे गेल्यानंतर पुढच्या माणसांवर चिडचिड करण्यापेक्षा मी अगोदरच सावध करण्यासाठी हा व्हिडिओ आपल्यासमोर बनवत आहे. आजपर्यंत सोशल मीडियावरती या संदर्भातलं निर्भीड भाष्य कोणी केलेलं नाही. काय घाबरायचं एजंटांना? जर ते एजंट त्यांचं काम प्रामाणिकपणे करत असतील तर आमचीही त्याला कुठल्याही प्रकारची हरकत नाही. पण कुठलाही एजंट असं काम प्रामाणिकपणे करताना दिसत नाही. फक्त जे सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी काही प्रमाणामध्ये एक दोन जे व्हॉट्सअप ग्रुप निर्माण केलेले आहेत ते लोक मात्र या ठिकाणी ग्रुपवरती बायोडाटा नंबरचा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करतात. त्यांच्या या कामाला निश्चितच आपल्या महाराष्ट्र राज्य वधूवर सूचक ग्रुपच्या वतीने आमचा सलाम आहे. ते देखील आमच्याप्रमाणेच ऋणानुबंध जुळवण्याचं काम या ठिकाणी प्रामाणिकपणे करतात, वर्षानुवर्ष करतात. त्या लोकांच्या ऋणात देखील आपण समाजाच्या वतीने या ठिकाणी राहिलं पाहिजे. आपल्याला जे एजंटांच्या बाबतीत जी माहिती दिली ती आपल्याला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. आपली फसवणूक झाली असेल तो एखादा अनुभव आपला कमेंटमध्ये नक्की सांगा. आपल्या महाराष्ट्र राज्य धनगर वधूवर सूचक ग्रुपवर सहभागी होण्यासाठी चौऱ्याण्णव एकवीस अठ्ठावन्न सत्तावीस सोळा या नंबरवरती संपर्क करा. आपण अजूनही आपल्या dhangarbiodata one oh eight K YouTube चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर त्या चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करा. तसेच आपल्या फेसबुक पेजचं नाव बदललेलं आहे. फेसबुकच्या काही नियमामुळे आपण आपल्या फेसबुक पेजचं नाव सचिन मीरा नामदेव कोळपे असं मराठीतून नाव आहे. त्या फेसबुक पेजला सर्च करा, त्या पेजवरती जाऊन त्याला फॉलो करा. तर इंस्टाग्रामवर देखील आपला प्लॅटफॉर्म धनगर बायोडाटा एकशे आठ के नावाने आहे. या सर्व प्लॅटफॉर्मवरती आम्हाला सबस्क्राईब, फॉलो, लाईक नक्की करा, कारण की आपण जो व्हिडिओ आत्ता ऐकला यासारखे अनेक माहितीपूर्ण व्हिडिओ त्या प्लॅटफॉर्मवरती या ठिकाणी उपलब्ध आहे. आपल्या आजपर्यंत आपण जसं आम्हाला सहकार्य केलं तसं आगामी काळात कराल. आम्ही आमच्या माध्यमातून उत्तमोत्तम माहिती आपल्यापर्यंत पाठवण्याचा नक्की प्रयत्न करू. धन्यवाद. रामकृष्ण हरी.